ओम शांती. आज आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, ब्रह्माबाबा शिवबाबांचा रथ आहे, दोघांचा अभिनय एकत्रित चालतो. यामध्ये जरा देखील संशय येता कामा नये. प्रश्न आहे, मनुष्य दुःखातून सुटण्यासाठी कोणती युक्ती करतात ज्याला महापाप म्हटले जाते? उत्तर आहे, मनुष्य जेव्हा दुःखी होतात तर स्वतःला संपविण्याचे अनेक उपाय काढतात. जीवघात अर्थात आत्महत्या करण्याचा विचार करतात. समजतात असे केल्याने आपली दुःखातून सुटका होईल. परंतु यासारखे महापाप दुसरे कोणतेच नाही. ते अजूनच जास्त दुःखामध्ये अडकतात, कारण ही आहेच अपार दुःखाची दुनिया. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, कधीही छुईमुई अर्थात नाजूक बनायचे नाही. दैवी गुण धारण करून आपले वर्तन सुधारायचे आहे. दोन, बाबांचे प्रेम प्राप्त करण्यासाठी सेवा करायची आहे, परंतु जे इतरांना ऐकवता ते स्वतः देखील धारण करायचे आहे. कर्मातीत अवस्थेमध्ये जाण्याचा पूर्णपणे पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, साकार रूपामध्ये बापदादांना सन्मुख अनुभव करणारे कंबाइंड रूपधारी भव. स्पष्टीकरण आहे, जशा शिवशक्ती एकत्रित आहे तसेच पांडवपती आणि पांडव एकत्रित आहे. जे असे एकत्रित रूपामध्ये राहतात त्यांच्या समोर बापदादा साकारमध्ये सर्व नात्यांनी उपस्थित असतात. आता दिवसेंदिवस जास्तच अनुभव कराल की जसे बापदादा समोर आले, हात पकडला, बुद्धीने नाही डोळ्यांनी पहाल, अनुभव होईल. परंतु फक्त एक बाप दुसरा नकोई हा पाठ पक्का असावा. मग तर जशी सावली फिरते ना तसे बापदादा डोळ्यासमोरून हटणार नाही. सदैव सन्मुख असल्याची अनुभूती होईल. स्लोगन आहे, मायाजीत प्रकृतीजीत बनणारी श्रेष्ठ आत्माच स्वकल्याणी अथवा विश्वकल्याणी आहे. ओम शांती.